नमस्कार, मी दीपाली, बालविश्व मराठी BabyWorld सर्वांचं मनापासून स्वागत. प्रत्येक आईसाठी आपल्या बाळाला पुरेसं पोटभर आणि पौष्टिक दूध देणं ही खूप जास्त आनंदाची आणि समाधानाची गोष्ट असते. आणि शिवाय प्रत्येक आईला असं वाटत असतं आपलं बाळ सुद्धा गुटगुटीत असावं, गुबगुबीत असावं, निरोगी असावं, तंदुरुस्त असावं. पण नॉर्मली असं होतं की डिलिव्हरीनंतर पहिल्या दोन तीन महिन्यापर्यंत दूध हे व्यवस्थित येत असतं, बाळाला ते पुरत सुद्धा असतं. पण जसं बाळ मोठं व्हायला लागतं त्यानंतर मात्र दुधाची मात्रा ही कमी येते, बाळाचं पोट व्यवस्थित भरत नाही. या अगोदर चॅनलवरती आपण बरेचसे व्हिडिओज पोस्ट केलेले आहेत ज्यामधून मी आईच्या दुधाची मात्रा वाढवण्यासाठी तुम्ही कोणकोणत्या टिप्स फॉलो करायला हव्यात, कोणकोणते पदार्थ आहारामध्ये घ्यायला हवेत किंवा काही छोट्या बेसिक टिप्स सुद्धा शेअर केलेल्या आहेत. पण तुमच्यापैकी बऱ्याचशा मदतच्या मला याही कमेंट्स येतात की आता घरामधली कामं वाढलेली आहेत, बाळाची जबाबदारी वाढलेली आहे आणि अशा वेळी या सगळ्या गोष्टी फॉलो करणं नेहमी शक्य होत नाही. त्यामुळे असं काहीतरी क्विक सोल्युशन सांगा, असे काही मेडिसिन सांगा, असे काही सप्लिमेंट सांगा की ज्यामुळे दूधही छान बनेल, बाळाचं पोटही भरेल आणि बाळ हा गुबगुबीत गुटगुटीत दिसायला सुद्धा मदत होईल, बाळ हा निरोगी होईल. आता माझ्या बाबतीमध्ये म्हणाल तर माझ्या दोन्ही डिलिव्हरीच्या वेळेस या सगळ्या गोष्टी मी स्वतः अगदी पहिल्या दिवसापासून अनुभवल्या आहेत. कारण दोन्ही डिलिव्हरीच्या वेळेस माझी विशेष काळजी घेणारं असं कोणी नव्हतं. पहिली डिलिव्हरी एक वेळ ठीक होती की जिथे मला फक्त अद्वैतला पाहायचं होतं, पण ही डिलिव्हरी माझ्यासाठी थोडीशी चॅलेंजिंग होते, कारण आता बाळासोबत मला अद्वैतच्या गोष्टीही पाहायच्या होत्या, घरातली कामही करायची होती, माझं कामही मला कंटिन्यू करायचं होतं. आणि याच सगळ्या गोष्टीमुळे मला माहीत होतं की माझं कुठे ना कुठे स्वतःकडे दुर्लक्ष होणार आहे, ज्याचा परिणाम अर्थातच दुधावरती होणार आहे, जे मला अजिबात होऊ द्यायचं नव्हतं. आणि म्हणूनच या डिलिव्हरीच्या वेळेस अगदी पहिल्या दिवसापासून मी चार सप्लिमेंट्स माझ्या आहारामध्ये घेते आहे. हे चार सप्लिमेंट्सपैकी दोन सप्लिमेंट्स मला डॉक्टरांनी रिकमेंड केलेले आहेत आणि दोन सप्लिमेंट मी माझ्या स्वतःच्या अनुभवामधून आणि अभ्यासामधून माझ्या दैनंदिन जीवनामध्ये इन्क्लूड केलेले आहेत. आणि मला वाटतं की प्रत्येक ब्रेस्टफीडिंग मदरनी तिच्या आहारामध्ये हे चार सप्लिमेंट्स घेणं हे खूप जास्त गरजेचं आहे. आता माझ्या माझ्यासाठी हे किती प्रभावी ठरले आहेत हे तुम्ही व्हिडिओमधून पाहताच आहात, कारण अगदी डिलिव्हरीच्या पाचव्या दिवसापासून आपले रेग्युलर व्हिडिओज येत आहेत आणि डिलिव्हरीच्या पहिल्या दिवसापासून मी स्वतःला खूप जास्त ॲक्टिव्ह, फ्रेश फील करते आहे आणि या सगळ्या गोष्टी, सगळी घरातली कामं आणि यूट्यूब सुद्धा अगदी स्मूथली मॅनेज करते आहे. आणि मला वाटतं केवळ हे शक्य झालेलं आहे या चार सप्लिमेंट्समुळे. हे सप्लिमेंट्स कोणते आहेत हे व्हिडिओमध्ये आपण पुढे पाहणारच आहोत, पण त्या अगोदर मी एक गोष्ट इथे क्लिअर करेन की हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ स्पॉन्सर्ड नाही. ज्या गोष्टी, ज्या प्रोडक्ट्स किंवा ज्या सप्लिमेंटचा मला प्रभाव ठरलेला आहे, माझ्यासाठी ते फायद्याचे ठरलेले आहेत, तेच मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. यामधले पहिलं जे सप्लिमेंट मी तुम्हाला रिकमेंड करेन तर ते आहे ही आयर्न टॅबलेट किंवा आयर्न सप्लिमेंट. इथे तुम्ही नाव पाहू शकाल. दोनशे दहा एम जीची ही जी टॅबलेट आहे ही तुम्हाला रेग्युलरली घ्यायची आहे. मी माझ्या डिलिव्हरीच्या पहिल्या दिवसापासून, इव्हन प्रेग्नन्सीपासून मला ही जी टॅबलेट आहे ही कंटिन्यू आहे आणि मला ही आता घ्यायची आहे जोपर्यंत बाळ हा फक्त ब्रेस्टफिडिंगवरती आहे तोपर्यंत. तसं तर आठ महिन्यापर्यंतच्या टॅबलेट्स मला या दिलेल्या आहेत, पण मिनिमम मला हे बाळ सहा महिन्याचं होईपर्यंत घेणं हे गरजेचं आहे. इथे तुम्हाला याचं नाव दिसत असेल तरी सुद्धा तुम्हाला हे मेडिकलवाल्याकडून घ्यायची नाही, हे घेण्यासाठी तुम्हाला डॉक्टरांचं रिकमेंडेशन घेणं हे गरजेचं आहे. डिलिव्हरीमध्ये झालेला जो काही ब्लड लॉस आहे किंवा तुमच्या शरीराची जी झीज आहे ही लवकरात लवकर भरून काढण्यासाठी हे आयर्न सप्लिमेंट खूप जास्त गरजेचं आहे आणि मला वाटतं मी डिलिव्हरीनंतर जे काही फ्रेश फील करते आहे, माझी रिकव्हरी एवढी क्विक झालेली आहे, तर ते केवळ शक्य झालेलं आहे या आयर्न सप्लिमेंटमुळे. कारण आपलं जे इंडियन डाएट आहे हे कितीही आपण बॅलन्स करायचा प्रयत्न केला तरी डिलिव्हरीमध्ये झालेले जे काही झीज आहे किंवा लॉसेस आहेत हे आपल्या फक्त डाएटमधून भरून येणं हे अशक्य असतं आणि म्हणूनच या सप्लिमेंटची गरज आपल्याला पडतेच आणि हे सुद्धा तुम्हाला तुमच्या आहारामध्ये घेणं गरजेचं आहे. तर त्यानंतरचे जे पुढचं सप्लिमेंट आहे तर ते आहे हे Lactonic Granules. या अगोदरच्याही बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये मी याबद्दल माहिती दिलेली आहे. हे जे Lactonic Granules आहे हे मी अद्वैतच्या वेळेस, अद्वैत तीन महिन्याचं झाल्यानंतर स्टार्ट केलेलं होतं, कारण त्यावेळी माझा जो काही ब्रेस्ट मिल्क सप्लाय आहे हा थोडासा लो झालेला होता. तर यावेळी मी हा लो होण्या अगोदरच म्हणजे ऑलमोस्ट डिलिव्हरीनंतर एक महिन्यानंतर मी हे स्टार्ट केलेलं आहे. हेही टोटली आयुर्वेदिक असं हे प्रोडक्ट आहे. यामध्ये पालक, शतावरी किंवा जे काही लॅक्टेटिंग एजंट्स आहेत ज्यामुळे आईच्या दुधाची मात्रा वाढायला मदत होते, असे सगळे इन्ग्रेडियंट्स अगदी छान अशा क्वांटिटीमध्ये ॲड केलेले आहेत आणि याची चव सुद्धा खूप छान आहे. आता या Lactonic Granuleच्या बाबतीमध्ये माझ्यासाठी एक प्रॉब्लेम हा होता की मला दूध आवडत नाही आणि हे Lactonic Granule तुम्ही पाण्यातून घेऊ शकत नाही, हे दुधामधूनच घ्यायचं आहे. आणि म्हणूनच यावेळी प्रेग्नन्सीपासूनच मी यासाठी काहीतरी अल्टरनेटिव्ह सर्च करत होते. त्यावेळी मी असं पाहिलं की जे काही नॅशनल लायब्ररी ऑफ मेडिसिन आहे तर त्यांनी असं सांगितलेलं आहे की जी स्तनपान करणारी आई आहे तर ती तिच्या आहारामध्ये डेली जर साठ एम जी शतावरी घेत असेल तर अगदी तीस दिवसामध्ये तिचा जो ब्रेस्ट मिल्क सप्लाय आहे हा अतिशय उत्तम पद्धतीने वाढतो. बाळाला जेवढं हवं आहे तेवढं दूध हे व्यवस्थितरित्या मिळतं. शिवाय याची जी क्वालिटी आहे, क्वांटिटी तर वाढतेच पण क्वालिटी सुद्धा इम्प्रूव्ह व्हायला मदत होते. आणि मी असं एक प्रोडक्ट शोधत होते की ज्यामध्ये हे जे काही सगळ्या गोष्टी आहेत हे अतिशय उत्तम प्रमाणामध्ये असाव्यात, ज्यामध्ये शतावरीही असेल किंवा आणखी जे काही पालक, काळे जिरे, विदारी कंद या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या व्यवस्थितरित्या असतील. आणि त्यावेळी मला एक प्रोडक्ट मिळालं, ते प्रोडक्ट आहे ते म्हणजे हे मॅमिकॉन सिरप. हे मॅमिकॉन सिरप आणि या मॅमिकॉन टॅबलेट्स या दोन्ही ज्या गोष्टी आहेत हे माझ्यासाठी खूप जास्त प्रभावी ठरलेल्या आहेत. तर हे मॅमिकॉन सिरप दररोज तुम्हाला दोन चमचे सकाळी घ्यायचं आहे आणि या दोन कॅप्सूल सुद्धा तुम्ही घेऊ शकता. हे उज्ज्वला आयुर्वेदाश्रम यांनी बनवलेलं आहे, हे आपल्या भारतामध्येच बनलेलं आहे आणि याचा कोणताही साईड इफेक्ट नाही. जर तुम्ही जोपर्यंत बाळाला ब्रेस्टफीडिंग करत आहात तर तोपर्यंत हे दोन्ही प्रोडक्ट तुमच्या आहारामध्ये घेत असाल तर बाळाला दूध तर व्यवस्थित मिळणार आहे, पुरेसं मिळणार आहे, पण त्याची गुणवत्ता आहे ही सुद्धा वाढायला मदत होणार आहे. शिवाय यामध्ये असणारे जे काही घटक आहेत यामुळे भविष्यामध्ये तुम्हाला होणारी जी काही पाठदुखी, कंबरदुखी, हेअर लॉस आहे किंवा स्किन तुमचे चेंज होणं या सगळ्या गोष्टीपासून तुम्हाला आराम मिळायला मदत होणार आहे. म्हणजेच तुमची रिकव्हरी सुद्धा फास्ट व्हायला मदत होणार आहे. आता मी हे जे काही मॅमिकॉन सिरप आणि मॅमिकॉन कॅप्सूल आहेत या Amazonवरून मागवलेले आहेत. तुम्हाला सुद्धा जर मागवायचे असतील तर तुम्ही उज्ज्वला आयुर्वेदाश्रम यांच्या ऑफिशियल वेबसाईट्सवरून हे मागवू शकता किंवा Amazonवरून सुद्धा तुम्ही हे ऑर्डर करू शकता. या दोन्ही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि खाली पहिल्या कमेंटमध्ये सुद्धा देत आहे, तर तिथून क्लिक करून तुम्ही हे ऑर्डर करू शकता. ट्रस्ट मी, या दोन्ही गोष्टी सुद्धा खूप जास्त फायद्याच्या आहेत आणि खूप माझ्यासाठी हे इफेक्टिव्ह ठरलेले आहेत आणि मला खात्री आहे की या तुमच्यासाठी सुद्धा खूप जास्त प्रभावी ठरणार आहेत. शिवाय या आयुर्वेदिक असल्या कारणामुळे यासाठी तुम्हाला डॉक्टरांचं रिकमेंडेशन घेण्याची गरज नाही. शिवाय अगदी दोन मिनिट लागतात तुम्हाला हे सिरप आणि हे टॅबलेट घेण्यासाठी. यासाठी खूप जास्त कष्ट किंवा खूप जास्त वेळ काढण्याचीही गरज पडत नाही. वाढत्या वयामध्ये बाळाची जी काही दुधाची रिक्वायरमेंट आहे आणि आईच्या शरीराची जी काही गरज आहे या दोन्ही गोष्टी लक्षात घेऊन उज्वला आयुर्वेदाश्रमनी हे जे प्रोडक्ट बनवलेलं आहे हे खरंच अगदी बेस्ट असं आहे. प्रत्येक ब्रेस्टफीडिंग मदरनी तिच्या आहारामध्ये हे घेणं खूप जास्त गरजेचं आहे. तर हे होतं थर्ड सप्लिमेंट. आता फोर्थ सप्लिमेंट जे आहे तर ते आहे या विटामिन्सच्या टॅबलेट्स. आता या ज्या विटामिनच्या टॅबलेट्स आहेत या सुद्धा मला डॉक्टरांनी रिकमेंड केलेल्या आहेत. या घेण्यासाठी तुम्हालाही डॉक्टरांचं कन्सल्टेशन घेणं हे गरजेचं आहे. यामध्ये आहे ए, सी, डी आणि फॉलिक ऍसिड. हे जे विटामिन्स आहेत हे आपल्या शरीराला एनर्जेटिक ठेवण्यासाठी, ऍक्टिव्ह ठेवण्यासाठी आणि निरोगी ठेवण्यासाठी खूप जास्त गरजेचे असतात. आता डिलिव्हरी नंतर पहिल्या दिवसापासून मी हे जे विटामिन्स आहेत हे घेते आहे. अद्वैतच्या वेळी सुद्धा मी घेतले होते आणि आता सुद्धा मला हे घ्यायचे आहेत. हे कधीपर्यंत घेणार आहे? जोपर्यंत मी बाळाला ब्रेस्टफीडिंग करते आहे तोपर्यंत मला हे विटामिन्स घेणं हे गरजेचं आहे. म्हणजे पुढच्या दोन वर्षापर्यंत मला हे विटामिन्स घ्यायचे आहेत. कारण ब्रेस्टफीडिंग ही इझी गोष्ट नाही. हे तुमच्या शरीरामधले खूप सारे पोषक घटक ड्रेन करतं, खूप साऱ्या तुम्हाला कमतरता येऊ शकतात आणि ह्या येऊ नये यासाठी तुम्हाला या विटामिनची खूप जास्त गरजेची गरज असते. सो हे काही गोष्टी होत्या ज्या मला माझ्या ब्रेस्टफीडिंग जर्नीमध्ये खूप फायद्याच्या ठरत आहेत आणि मला खात्री आहे की ते तुमच्यासाठी सुद्धा खूप फायद्याच्या ठरणार आहेत. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.